शिवसेनेचे नेते, संपर्क नेते सचिन अहिर सचिन अहिर हे मुंबईच्या आणि अन्य ठिकाणच्या अनेक कामगार कामगार संघटनेचं नेतृत्व करतात. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये होते, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये होते आणि विशेषतः तरुण कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याच्यासाठी सतत त्यांचा प्रयत्न. मला आनंद आहे की आज या ठिकाणी ते आहेत, त्यांनी आपले विचार मांडले. पण सचिन अहिर यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी भाषण केलं, ते भाषण मी ऐकलं. तुमचं भाषण ऐकल्याच्या नंतर मला असं वाटतंय की तुमचं माझं आता भांडण होणार. भांडण का? त्यांनी बोलत असताना सांगितलं की या वयात सुद्धा मी काम करतो, म्हणजे मी काय म्हातारा झालो? बाकी काय बोला, अहो चौऱ्याऐंशी वय म्हणजे काही वय आहे काय? हां, अजून सोळा जायचं आहे. ज्याचा चेष्टेचा भाग सोडून द्या, सोडून द्या. आमचे दुसरे सहकारी माजी आमदार विलास लांडे, माजी आमदार जयजय गायकवाड, माजी आमदार गौतम चारगोसाळ, माजी आमदार जगन्नाथ शेवाळे, माजी महापौर आणि आमचे सहकारी आजमभाई पानसरे, सुलभाताई उबाळे, काँग्रेसचे अध्यक्ष कैलास कदम, शिवसेनेचे शहर शहर प्रमुख सचिन भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तुषार कामटे, आम आदमी पार्टीचे चेतन बेंद्रे, मानव कांबळे, रवी लांडगे, धनंजय आझाद, प्रकाश पडसे, माजी महापौर संजय वाघेरे आणि आपल्या सगळ्यांचे दोन उमेदवार जे या ठिकाणी उपस्थित आहेत, पिंपरीच्या विधानसभेच्यासाठी सुलक्षणा शीलवंधर आणि भोसरीच्यासाठी अजित गव्हाणे उपस्थित बंधू भगिनी, बऱ्याच दिवसांनी या सभेच्यासाठी आज मी या ठिकाणी आलो. एक काळ असा होता, तुम्ही लोकांनी मला देशाच्या पार्लमेंटमध्ये निवडून दिलं.
मी खासदार म्हणून इथं निवडून गेलो. देशाच्या संरक्षण मंत्रिपदाची जबाबदारी त्या काळात मी सांभाळत होतो. माझा या नगरीचा घनिष्ठ संबंध होता. ही नगरी कैलासवासी यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना केली. त्याला इतिहास आहे. मुंबई शहरामध्ये जवळपास एकशे वीस कामगार गेल्या होते. मुंबई शहराचं चित्र प्रदूषणानं खराब होईल असं दिसायला लागलं. आणि त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांनी विचार केला की उद्योगधंदे फक्त मुंबईतच का, ते बाहेर का नेता येणार नाही? आणि त्याच्यामध्ये त्यांनी पुण्याची निवड केली. आणि हे काम कुणी करायचं याचा विचार करत असताना त्यावेळेला या भागामध्ये आमदार अण्णासाहेब मगर होते. अण्णासाहेब मगरांच्यावर ही जबाबदारी टाकली. डॉक्टर घारे नावाचे ग्रस्त होते, त्यांचंही त्याच्यामध्ये योगदान होतं. आणि या सगळ्यांनी ही नगरी उभं करायचं ठरवलं. आणि चव्हाण साहेबांनी काही उत्तम आणि मोठ्या मोठ्या उद्योगपतींना निमंत्रित केलं. चव्हाण साहेबांना समजलं की जे आर डी टाटा बिहारमध्ये एक कारखाना टाकणार. चव्हाण साहेबांना हे समजल्याच्या नंतर त्यांनी जे आर डींना बोलवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही राहता मुंबईमध्ये, तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक आहात, तुम्ही कारखाना काढताय, ट्रक आणि मोटार तयार करायचा, इतक्या लांब का तुम्ही जाता? तुम्ही महाराष्ट्रात या, मी पुण्याच्या जवळ तुम्हाला जागा देतो. ती जागा त्यांनी दिली आणि टेल्कोचा कारखाना उभा राहिला. हजारो कामगार आज त्या ठिकाणी काम करत आहे. दुसरा एक कारखाना होता बजाजांचा, आणि बजाजांचा विचार हा दुसरीकडे जायचा होता. राहुल बजाजांचे वडील हे पार्लमेंटचे मेंबर होते. चव्हाण साहेबांनी त्यांना निमंत्रण दिलं आणि इथं कारखाना काढायचा सल्ला दिला. बजाज ऑटो आणि बजाज टेम्पो हे त्याबद्दल उभं राहिले. असे अनेक कारखाने या सगळ्या नेत्यांनी उभं करून सर्व देशामध्ये नाही, देशाच्या बाहेर पिंपरी चिंचवडचं नाव हे मोठं केलेलं होतं. आज काही हजार लोकांना काम मिळतं. माझ्याकडं महाराष्ट्राची सत्ता होती, राज्याचं मुख्यमंत्री होतं. आणि मला आठवतं आहे, एक दिवशी आमचे सहकारी विदुरा नवले हे आले आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला एक साखर कारखाना इथं करायचा आहे. त्यांना जागा कुठं? त्यांनी सांगितलं हिंजवडी. हिंजवडीला साखर कारखाना काढण्याचा निकाल त्यांनी घेतला. मी मुख्यमंत्री म्हणून मला निमंत्रण दिलं भूमिपूजनाच्यासाठी. माझ्या डोक्यामध्ये दुसरा विचार होता, तो मी जगाच्या काही देशात पाहिला होता. मी नवल्यांचं निमंत्रण स्वीकारलं, कार्यक्रमाला गेलो, साखर कारखान्याच्या पायाभरणीचा नारळ फोडला आणि माझ्या भाषणामध्ये सांगितलं की मी नारळ फोडला आहे, पण इथं कारखाना होणार नाही. लोक म्हणजे ते आले कारखान्याच्या भूमिपूजनाला, भूमिपूजन केलं आणि म्हणतात कारखाना होणार नाही. मी त्यांना स्वच्छ सांगितलं, इथून तीस मैलावर मी तुम्हाला जागा देतो, ही जागा हिंजवडीची मला हवी आहे. मला या ठिकाणी I T company आणायच्या, I T park करायचं. आणि मला आनंद एका गोष्टीचा की आई काही हजार लोक त्या ठिकाणी काम करतात. तुम्ही तो I T park बघितला तर पाश्चिमात्य देशात तुम्ही कुठे आहात अशी तुमची खात्री होते, ही स्थिती त्या ठिकाणी आहे. आज जवळपास पाच लाख लोक त्या ठिकाणी काम करतात. मुलं आहेत, मुली आहेत, त्यांचं सबंध अर्थकारण बदललं आहे. हिंजवडीने कोट्यावधी रुपयाचा निर्यात आज त्या ठिकाणी होतात. अनेक अमेरिकेतल्या कंपन्या अमेरिकेमध्ये बसतात आणि त्यांचं ऑफिस हिंजवडीला आहे. अनेक इंग्लंडमधल्या कंपन्या इंग्लंडमध्ये व्यवहार करतात, त्यांचं ऑफिस हिंजवडीला आहे, पुण्याच्या जवळ आहे. आणि या सगळ्यामुळं पुण्याचं, पिंपरी चिंचवडचं, हिंजवडीचं अर्थकारण बदललं आणि या देशामध्ये पुन्हा हे एकेकाळी शिक्षणाचं बाहेर गेलं होतं, आता उद्योगाचं आणि आय टीचं बाहेर झालं. आणि या सगळ्या कामाला इथं तुमच्यासारख्या लाखो लोकांनी अतिशय कष्ट केले, सहाय्य दिलं, त्यामुळेच हा खऱ्या अर्थानं बदल होऊ शकलेला आहे. अनेक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी हाताळले. मला असं होतं, आता ही जागा जिथं आपण आहोत आता, आमचे सहकारी अरुण बोराडे त्यांनी मला आठवण करून दिली, ही जी जागा आहे ती सर्वे नंबर एक होती आणि ती चिंचवड देवस्थानची ही जागा होती. इथे नगरसेवक होते अंकुशराव लांडगे आणि कैलासवासी अमृत फराळ.
हे दोघंही मला दिल्लीला भेटायला आले अरुण वोरा यांच्यावरून, आणि त्यांनी ही जागा महानगरपालिकेला का मागितली. आम्ही ठरवलं ही जागा देऊन टाकू महानगरपालिकेला. त्यांना अट केली, जागा घ्या, मैदान करा, उद्यान करा आणि शक्य असेल तर पर्यटन स्थळ करा. आणि मला आनंद आहे, महानगरपालिकेने इथं सुंदर उद्यान केलं, पर्यटन स्थळ स्थळ केलं आणि त्यामुळं या सगळ्या भागाचा चेहरा हा बदलायला लागलेला आहे. आज या सगळ्या भागात नवीन नवीन काही होत होतं, पण त्याला मर्यादा आल्या. आम्ही पुन्हा वेगळा विचार केला. मुंबईमध्ये गर्दी होती म्हणून पिंपरी चिंचवड झाली, पुण्यामध्ये गर्दी आता व्हायला लागली. पुण्यामध्ये गर्दी झाल्याच्या नंतर इथे काही बदल केला पाहिजे. माझ्याकडे पुन्हा मुख्यमंत्री पद आलं आणि मी निकाल घेतला की आता पुण्यात इंडस्ट्री काढायची नाही, मुंबईत इंडस्ट्री काढायची नाही, आता पुण्याच्या बाहेर जायचं. आम्ही चाकणला गेलो, तिथं कारखान्याला परवानगी दिली. जेजुरीला गेलो, तिथं एम I D C काढली, तिथं कारखाने काढले. सासवडला गेलो, तिथं कारखाने काढले. रांजणगावला गेलो, तिथं एम I D C काढून कारखाने काढले. शिरवळला गेलो, शिरवळला कारखाने काढले. आणि या पुण्याच्या आजूबाजूला हजारो लोकांना काम मिळेल याची खबरदारी घेतली, नवीन कारखानदारी उभी केली. या सगळ्या भागाचा चेहरा हा बदललेला आहे. आता ही जी स्थिती इथं होती तशी स्थिती पुन्हा पुढं कशी करायची हा विचार आम्हाला लोकांच्या डोक्यात आहे. आज निवडणुकीच्यासाठी आपण एकत्र या ठिकाणी येतो. ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. सहा महिन्याच्या पूर्वी एक निवडणूक झाली, ती देशाची निवडणूक होती. ती देशाची निवडणूक असताना देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ही काही भूमिका लोकांच्या समोर मांडत होते. ते आपल्या प्रचारामध्ये ठिकठिकाणी जाऊन लोकांना सांगत होते की उद्याच्या निवडणुकीमध्ये चारशे खासदार माझे निवडून आणून द्या.
आम्हाला आश्चर्य वाटलं, पार्लमेंटमध्ये एवढ्या खासदारांची निवडून आणण्याला आवश्यकता आहे असं नाही. साधारणतः तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे खासदार आले तरी बहुमत मिळतं, पण हे चारशे मागत होते. आम्ही खोलामध्ये गेलो, यांना चारशे का पाहिजे? त्यांना चारशे का हा खासदार हवे होते. त्याचं कारण त्यांचं लक्ष या देशाच्या घटनेवर होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना या देशाला दिली आणि त्या घटनेमध्ये काही परिवर्तन करावं, त्याच्यात सुधारणा करावी आणि सामान्य माणसाच्या अधिकारावर मर्यादा आणेल अशा प्रकारची शंका आम्हा लोकांच्या मनामध्ये आहे. आणि त्यासाठी आम्ही एक निकाल दिल्लीमध्ये घेतला. सगळ्या महत्त्वाच्या राजकीय पक्षांचे नेते आम्ही लोकांनी एकत्रित केले. त्याच्यामध्ये सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, मी स्वतः होतो, उद्धव ठाकरे होते, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते, समाजवादी पार्टीचे यादव होते. आणि आम्ही सगळ्यांनी बसून ठरवलं की आज या देशाच्या लोकशाहीवर, या देशाच्या घटनेवर उद्या हल्ला होणार असेल तर आपण एकत्र येऊन याला तोंड दिलं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही एकत्रित निवडणुका लढवलो. मला आनंद आहे आणि अभिमान असतो तुम्हाला लोकांचा की महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी एकंदर अठ्ठेचाळीस खासदार असताना त्याचे एकतीस खासदार आम्हा लोकांचे तुम्ही निवडून दिले. तर त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, या सगळ्यांना प्रचंड संख्येने शक्तीनं तुम्ही लोकांनी निवडून दिलं. आणि मोदी साहेबांच्या डोक्यामध्ये या देशामध्ये संविधानावर हल्ला करण्याचा कदाचित दृष्टिकोन होता, तो थांबवण्याच्या संबंधीचं काम या सगळ्याच्या माध्यमातून केलं. ती निवडणूक झाली. आता विधानसभेची निवडणूक आहे. गेली दहा वर्ष आपण बघतो त्याचा एक दोन वर्षाचा कालखंड की जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तो जर सोडला तर बाकीची सगळी वर्ष भाजपच्या हातात या राज्याची सत्ता. अनेक प्रश्न शिल्लक होते. त्या प्रश्नाच्या सोडवणुकीच्यासाठी सत्ता वापरावी हा दृष्टिकोन त्यांनी घेतला नाही. त्यांचं सगळं लक्ष सत्तेचं केंद्रीकरण करण्याचं होतं. सत्ता हिचे काही गुण असतात, काही दोष असतात. सं सत्ता ही खूपदा केंद्रित होते आणि केंद्रित झालेली सत्ता ही भ्रष्ट होते. आम्हाला इथं सत्ता केंद्रित होऊन द्यायची नव्हती आणि त्यासाठीच आम्ही सर्व अनेक कार्यक्रम आपण हातामध्ये घेऊ, वेगवेगळ्या लोकांच्यासाठी, स्त्रियांच्यासाठी घेऊ. महाराष्ट्रामध्ये स्त्रियांच्या संबंधी काही चिंताजनक गोष्टी त्या आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आल्या. स्त्रियांचे अत्याचार वाढले. आज इथे राज्य आणताना इथे मुख्यमंत्री, त्यांचे सहकारी त्यांनी सांगितलं, आम्ही एक नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतला. काय? माझी लाडकी बहीण, लाडक्या बहिणीला सन्मान दिला तर माझी तक्रार नाही, जरूर सन्मान त्यांना द्या. पण आज महाराष्ट्रामध्ये घडतं काय? आज महाराष्ट्रामध्ये स्त्रियांच्यावर, मुलींच्यावर अत्याचार होतो. मुंबईच्या जवळ ठाण्याला, ठाणे जिल्ह्यामध्ये एका शाळेच्या दोन लहान मुलींच्यावर अत्याचार केला गेला. सर्व देशामध्ये महाराष्ट्राचं नाव लौकिक खराब झालं. आज केंद्र सरकारने माहिती प्रसिद्ध केली की एकट्या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी आठशे शहाऐंशी मुली गायब झाल्या. त्या कुठे गेल्याच माहिती नाही, घरच्यांना माहिती नाही, पोलिसांच्या तक्रारी केल्या त्याचा शोध होत नाही. तुम्ही एका बाजूनं बहीण लाडकी म्हणता आणि दुसऱ्या बाजूनं काही शेकडा बहीण मुली या कुठे गेल्या त्याचा पत्ता लागत नाही, त्यांचं अपहरण कुणी केलं याचा पत्ता लागत नाही. कशी बहिणीची काळजी तुम्ही घेता? आणि म्हणून आज गरज असेल तर या बहिणींचं संरक्षण करण्याची, त्यांना आधार द्यायची, त्यांना धीर द्यायची, त्यांचा सन्मान करायची, पण आजचे राज्यकर्ते या कामामध्ये लक्ष देत नाही. दुसरं काम त्यांनी हातामध्ये घेतलं शेतकऱ्यांच्या बद्दल. दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या वाढली. का शेतकरी आत्महत्या करतो? शेती करतो, तो बी बियाणं आणतो, खतं औषधं घेतो, त्यासाठी कर्ज काढतो, पीक घेतो आणि उद्या त्याला निसर्गाची अवकृपा झाली तर सोन्यासारखं पीक हे सुद्धा उद्ध्वस्त होतं. महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. या शेतकऱ्यांना आत्महत्यापासून वाचवायचं असेल तर त्यांच्यासाठी काही उपक्रम घ्यायची गरज आहे. आम्ही लोकांनी बसून ठरवलं की उद्याच्याला तुम्ही लोकांनी महाराष्ट्राची सत्ता आम्हाला दिली तर आम्ही या राज्यातील शेतकऱ्यांची आत्महत्या ही थांबवू, त्यासाठी त्यांच्या अधिक लक्ष देऊ, त्यांच्या उत्पादन खर्चाचा विचार करून त्यांच्या मालाला किंमत देऊ, त्यांच्या शेतीमध्ये आधुनिकता आणू आणि आधुनिकता आणून ही शेती समृद्ध कशी होईल याच्याकडे लक्ष देऊ. त्यामुळे शेतीचे प्रश्न सुटतात. मगाशी मी तुम्हाला सांगितलं कारखानदारी वाढवली, त्यामुळे शिक्षण वाढलं, पुन्हा शहर शिक्षणाचं माहेरघर. आज या पिंपरी चिंचवडला चांगली कॉलेजेस झाली, बारामतीला कॉलेजेस झाली, अनेक ठिकाणी कॉलेजेस झाली आणि शिक्षणाचा विस्तार झाला. मुलं शिकली आणि आनंद आहे की तुमच्या माझ्या घरातली मुलं आता पदवीधर झाली. पण दुःख एका गोष्टीचं आहे, पदवीधर झाले, शिकले, नोकरी मिळत नाही, नोकऱ्या कमी झालेली आणि त्यामुळं एक प्रकारची निराशा या तरुण पिढीत यायला लागली. आणि ही तरुण पिढीची निराशा घालवायची असेल तर आम्ही असा विचार करतो की या मुलांना जो बेरोजगार आहे, ज्यांना नोकरी मिळत नाही, त्यांना नोकरी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत दर महिन्याला चारशे चार हजार रुपये अनुदान त्यांना द्यायचं आणि स्वतःचा व्यवसाय करण्याच्यासाठी त्यांना प्रोत्साहित करायचं, याचा विचार आम्ही लोकांनी केला. आणि असे कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ. पण हे कार्यक्रम हातामध्ये घेऊ, कृतीमध्ये आणायचा प्रयत्न करू, पण ते होईल कधी? ते होईल त्याचा निर्णय घेण्याचा अधिकार तुम्ही आमच्या या दोघांच्यावर सोपवला. आम्ही जे खासदारकीचे आमदारकीसाठी उमेदवार देतो, मोठ्या संख्येने तुम्ही त्यांना विजयी करा. महाराष्ट्राचं राज्य हातामध्ये द्या. मी तुम्हाला खात्री देतो, महाराष्ट्राचं राज्य हातामध्ये दिल्यानंतर या महाराष्ट्राचा चेहरा बदलेल कसा, इथल्या लोकांचे प्रश्न सुटतील कसे, इथल्या स्त्रिया त्यांना संरक्षण कसं मिळेल, शेतकरी आत्महत्यापासून कसा वाचेल, तरुण मुलं त्यांच्या हाताला काम कसं मिळेल, अशा अनेक गोष्टी आम्ही करण्याच्यासाठी आज तयार आहोत. आणि त्या तयारीच्यासाठी तुमची मदत पाहिजे. आणि ही मदत द्यायची असेल तर उद्याच्या वीस तारखेला मतदानाच्यासाठी जा.
मतदान केंद्रावरचे चित्र पहा आणि तुम्हा सगळ्यांच्या समोर या दोघांचेही डॉक्टर सुलक्षणा केंद्र पिंपरी विधानसभा आणि अजित गव्हाणे भोसरी विधानसभा, राहुल कलाटे चिंचवड विधानसभा या तिघांनाही मोठ्या मतांनी विजयी करण्याच्यासाठी त्यांची जी निशाणी आहे, त्यांची जी खूण आहे की तुतारी वाजवणारा माणूस हा लक्षामध्ये ठेवून त्याच्यासमोर तो वतन दाबा आणि यांना यशस्वी करा. मी तुम्हाला खात्री देतो की एकेकाळी देशात महाराष्ट्र राज्य एक नंबरचं राज्य होतं. या लोकांच्या काळात भाजपवाल्यांच्या राजवटीत आज महाराष्ट्राचा नंबर सहावा आणि सातवा झाला आहे. तो पुन्हा एकदा या देशाचं एक नंबरचं राज्य हे म्हणून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही खात्री या ठिकाणी आपल्या सगळ्यांना देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवून पुन्हा एकदा साहेबांचा आपण आभार मानूया. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार.
असं सोयाबीनच नाही, सोयाबीनच्या शेतकऱ्यांचं नुकसान त्यांना ऐकून घ्या, त्यांना किंमत मिळत नाही. त्याच्याबरोबर आता राज्यामध्ये साखरेचं उत्पादन होतं, त्याच्या निर्यातीवर बंदी घातली. आपल्या भागामध्ये कांदा होतो, त्याच्या निर्यातीवर बंद होतं. जो जो बळीराजा भडकवतो, शेतकरी जे जे पिकवतो त्या सगळ्यांना मदत करण्याच्या ऐवजी हे सरकार बंधनं घालतो. त्या शेतकऱ्यांची सुटका कशी होईल हे बघायचं काम आपण लोकांनी करायचं आहे. माझी पूर्ण ताकद आणि सहकार्य तुम्हा लोकांच्या पाठीशी राहील, कारण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, देशातल्या शेतकऱ्यांनी आम्हा लोकांचा शब्द कायम पाळला, त्यांची हितं जपणूक करणं याच्यात काही तडजोड नाही, एवढं सांगतो आणि रजा घेतो.